नमस्कार भावांनो, तुम्ही थंबनेल बघत असाल, विषय कुठला आहे आणि सगळ्यात जो trending विषय आहे ना तो जेमिनी फोटोचा. दाद्या प्रत्येकाने हा फोटो बनवलाय. आपण कसं दिसतोय, आपण किती भारी दिसतोय साडीत, पोरीनं तर इस्तूच लावलाय दाद्यांनो. आता जरा ऐका रियालिटी काय येते, हा सगळं मोजून दहा मिनिटात सगळं क्लिअर करतोय दाद्यांनो. आणि मुलींनो जरा सावध राहा, आयुष्याला इस्तू लागायला वेळ लागणार नाही. त्यामुळे जरा थोडं ह्या जेमिनीवर तुम्ही फोटो बनवत असाल ना, थोडं शिस्तीत बनवा. प्रायव्हसी म्हणजे काय असतं हे समजेल, बालिशपणा करू नका. हा तुम्हाला वाटतं हा मीडिया चांगला आहे, जेवढा मीडिया दिसायला चांगला आहे ना त्याच्यापेक्षा पण वाईट आहे. जिंदगीला इस्तू लागेल असे किती तर इन्सिडेंट सांगतो, त्यातला हा पहिला आपला एपिसोड असेल दादा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा आहे. आता बघा, पहिली गोष्ट काय, Gemini Trend दाद्या सगळ्यांना शंभर टक्के महागात पडेल दाद्या. ही तर फोटो दाद्या मी अशा सगळ्या स्टोऱ्या बघितल्यात दाद्या. प्रत्येक पोरग पोरगी ही साडी, कोण ब्लेझर घातले दाद्या, कोणाचा मोदी साहेबासोबतच फोटो आहे दाद्या. भया इस्तू लागेल इस्तू. हा तुला बघायचं आहे, चल दाखवतो आता, बघ इकडं. हो का पोरं असं फोटो पण बनवायला लागले ती. ह्यो मोठाच्या मोठा पुतळा दाद्या, बरोबर आहे का नाही? काय काय लोक तर आहेत ना दाद्या, काय करायला ती, शाहरुख खान सोबत फोटो, कुणाचा जॅकलिन सोबत फोटो, डोनाल्ड ट्रम्प सोबत फोटो. एक जण तर ते गाड्याचे व्हिडिओ आलेत बघ, मोदी साहेब येतून ह्याला शेतात बांधात पाणी देऊन जातोय दाद्या, ते सुद्धा व्हिडिओ आहेत दाद्या. हा ही व्हिडिओ सगळे फोटो बनवत असतील दाद्या. आता दुसरा फोटो दाद्या. आता पहिली गोष्ट दाद्या, एक इन्सिडेंट काय झालं आता, ह्याचं सगळ्यात जास्त ड्रॉबॅक इथं आले बघा. एकानं काय केलं होतं दाद्या, फोटो एडिट केला जेमिनी ॲपवर, बरोबर आहे. आणि त्या पोराला काय झालं, त्याचं टॅटो सुद्धा आहेत ना, त्यानं टॅटो दाखवला, फुल शर्ट घातलाय, असं सेम माझ्यासारखा घातलाय दाद्या. आतलं काय केळं दिसतंय, ह्यातलं दंडावर काय आहे, काकत काय आहे, काय घंटा दिसणार आहे. पण ए आयवर काय झालं दाद्या, त्यानं जे टॅटो आहेत ना दाद्या, बाबा टॅटो दिसत नव्हते, मग ए आयनं बाबा टॅटो कसे काय दाखवले, हो का ह्यांना लगेच कमेंट केलेली इथं, this happen to me too, my tattoo which are not visible in my photos. माझ्या फोटोमध्ये टॅटो दिसत नव दिसत नव्हते दाद्या. Were also visible, I don't know how but it was happening. म्हणजे माझं टॅटो फोटो काढताना दिसत नव्हते, कसं काय दिसायला भावा. असं लय जणांसोबत घडले. आणि एक तर इन्सिडंट पुरीचा आहे दाद्या. आता नीट ऐका दाद्या, ओके. ही पोरगी आहे दाद्या, हिचा फोटो नाही दाखवला इथं, बरोबर आहे का नाही? ह्या पोरीनं काय केलं होतं दाद्या, तिचा हा जो फोटो आहे का तो जेमिनी ॲपवर टाकला. सगळ्यांच्यात कंड आहे दादा, सगळ्यांनी केलेला आहे बाबा, बरोबर आहे. मग जेव्हा हिनं फोटो टाकला तेव्हा तिचा फोटो आला ह्यो काही असा. आणि ही म्हणली की आता मला सांगा या फोटोमध्ये हिच्या कुठल्या बॉडीमधले काय दिसणार आहे दाद्या? पूर्ण दाद्या ड्रेस फुल बाहेरचा आहे दाद्या, ओढणी वगैरे काही दिसत नाही. मग ह्या जेमिनी ॲपवर दाद्या ती म्हणते मला हिथं कुठं तर तीळ दिसला, आला माझा तीळ हिथं दिसायला लागला, ही कसं काय?
सगळ्यांना सांगतोय दाद्यांनो, मुलींना सांगतोय, जेवढा मीडिया चांगला आहे तेवढा वाईट आहे, बरोबर आहे. मुलींनी फोटो, मी पहिल्यापासून म्हणतोय, मीडियापासून मुलींनी थोडं लांब राहावं. ही दाद्या आपली प्रायव्हसी आहे ना दाद्या, पूर्णपणे चोरणार आहे ती, ही सगळं समजायला लागले तुम्हाला. तरी पण लोक ही ट्रेंडला फॉलो करायलेत. भावांनो, आता मुलींना तर सांगायलो दाद्या, तुमचा फोटो आहेत ना दाद्या, तुम्ही बघायला लागलाय, तुमचा फोटो कुणी तर घेतला हा आणि एखाद्या कुठल्या तर माणसासोबत टाकला तर काय इस्तू लागेल, ते खरं आहे का खोटं हे सुद्धा कळायचं बंद आहे दाद्या. पोरांनी पण माझ्या पण फोटोबद्दल केलं होतं दाद्या, पण शपथ सांगतो, मुलगा असू दे किंवा मुलगा असू दे, ज्यांचं लग्न झालंय ना दाद्या, थोडं फोटो टाकू नका, थोडं काळजी घ्या. का तर लग्न झालंय तुमचं आणि तुमचा फोटो कुणीतरी घेतला आणि कुठल्या तरी एका पोरासोबत बाबा टाकला आणि ते तुमच्या नवऱ्याला टाकलं, नवऱ्याला काय वाटेल हे तुम्हाला माहिती आहे, की माझं तसलं काहीच नाही, पण हा इस्तू लागायचं काम आहे. त्यामुळे जरा थोडं प्रायव्हसी जपा भावांनो. ही चॅट जीपीटी आलं, ए आय आलं दाद्या, जेवढ्या गोष्टी येतात दाद्या तेवढा आपला तोटा असतो, एवढी गोष्ट समजून घ्या. मनाचा शानपणा करू नका. लोक ट्रेंड फॉलो करतात दाद्यांनो, म्हणून हा ट्रेंड फॉलो नका नका करू दाद्या. हा आजकाल लोक जमिनी ॲपचा ट्रेंड वापरायला लागले ती, पण लोक जमिनीवर कसं राहायचं ह्याचा जर ट्रेंड वापरला ना भावांनो, लय जणाचं कल्याण होईल दादा, कळते. त्यामुळं जे फोटो वगैरे आहेत ना ह्याच्या नादी जास्त लागू नका. मीडियापासून खूप धोका आहे, तुम्ही पण बघता दाद्या. आणि पहिली गोष्ट दाद्या, जी कुठल्या लिंका आल्या लिंकवर गाच दिशे टिक केले असं करू नका रे दाद्या. हा आपली पण प्रायव्हसी आहे दाद्या. आणि परत म्हणायचं सर माझा कॉल मोबाईल हॅक झाला, माझा कॅमेरा हॅक झाला, आपण स्वतः काळजी घेत नाही. आणि ॲपला तुम्ही जे कोणतं ॲप इन्स्टॉल करताय ना भावांनो, त्या ॲपला परमिशन ओनली this टाइमच करा. मुलींना सांगतोय, गुडघ्यात असल्याने करू नका. खचा खचा टीक टीक केले दाद्या, धोकादायक आहे. हेच भविष्यात तुम्हाला आहे ना प्रॉब्लेममध्ये क्रिएट आणू शकतं दाद्या. जे कोण इन्स्टाला तुमचे अकाउंट असतील दाद्या, अकाउंट प्रायव्हेट ठेवा, फोटोज नका टाकू. टाकून काय होणार आहे तुमचे फोटो? आणि जर का असं काहीतरी झालं तर, आणि कुठल्या तर समजा ह्या मुलीचा फोटो दाद्या, हा ह्या मुलीचा फोटो कुणासोबत तर लावला तिथं, काय झालं? आयुष्यच खराब होणार आहे, गैरसमज वाढणार आहेत. आणि जेवढा मीडिया दाद्या आपण जेवढं जास्त फॉरवर्ड होईल तेवढं आपल्यात गैरसमज वाढते. माझा जर फोटो समजा कोणी तर तसलं ए आयवर जेमिनी ॲपवर बनवलं, काय साईडला एखादी पोरगी आहे, तुम्ही काय म्हणणार, मास्तरचं लफडा आहे हा दाद्या. अरे मास्तर इथं रूमच्या बाहेर जात नाही दाद्या, हा त्याच्या लफड्याचे काय संबंध आहे? त्यामुळं भावांनो, मुलींना सांगतोय, मुलांना सांगतोय, थोडं मीडियापासून कंट्रोल ठेवा. फोटो ट्रेंड आलाय म्हणून आपण ट्रेंड फॉलो नका करू दाद्या. जमिनीवर राहावा, जमिनीवर. ह्या साडीत दिसून हा काय होणार आहे तुम्हाला? हो का, कुठे आहे साडी? ओके, ही साडी. हा, काय होणार आहे असल्या साडीत? तुझं तोंड बदलणार आहे, हाय ते काळच आहे, काय होणार आहे? साडीत दिसलं काय काय करणार आहे? नुसतं स्टेटस बघा जेमिनी ॲपवर कसं दिसते. अगं बाय, तुला अगोदर पण शिंबोड येत होता, आता पण शिंबोड येतोय. कशाला इस्तू लागायला तुझी प्रायव्हसी करायला? हा काच दिवशी काहीतरी झालं तर काय करणार आहे? तुझा फोटोच कुणीतरी दुसऱ्याने घेतला किंवा ए आयवाल्यानेच बाबा कशासाठी तर बाबा वापरला, हा तर काय करणार आहे? का आपल्याला माहिती आहे तिने काय करणार आहे ते? त्यामुळं जरा शिस्तीत गोष्टी करा, शिस्तीत गोष्टी पाळा, थोडी काळजी घ्या. ट्रेंड आला म्हणून ट्रेंड फॉलो करायचा नसतो दाद्या, थोडं शांततेत घ्यायचं असतं. ठीक आहे, या व्हिडिओमधनं सांगायचा उद्देश एकच आहे, तुम्ही स्वतःची प्रायव्हसी बघा. जग आहे दाद्या, जग काही करू शकतं, आपण काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे मीडियापासून होईल तेवढं लांब राहा, काळजी घ्या. आणि जिथं कुठला ॲप वगैरे वापरताना दाद्या प्रत्येक गोष्टीला परमिशन देऊ नका. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.